मानवाला फायदा होण्यासाठी आणि मानवी जीवन सुखकर करण्यात विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. आजचे युग हे विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या उदयाचे युग आहे. अशा काळात विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक कृती रुजवण्यासाठी विविध शैक्षणिक संस्थांमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. अंजुमन हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खामगाव या कामासाठी सुरुवातीपासून प्रयत्नशील आहे. अंजुमन, ज्याला बेरार परिसरातील अलीगड म्हणून ओळखले जाते, आपल्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाविषयी जागरूकता आणण्यासाठी हे वैज्ञानिक व्याख्याने, विज्ञान प्रदर्शनी आयोजित करत असते. प्रश्नमंजुषा कार्यक्रम आयोजित करणे इत्यादी. येथे गुण मिळवणारे विद्यार्थी तालुका स्तरावर स्पर्धा करतात. 16 आणि 17 जानेवारी 2024 रोजी खामगाव या तालुक्यात स्तरावरील विज्ञान शिक्षक संघटनेने 2 दिवसीय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन केले होते, ज्यामध्ये अंजुमन हायस्कूलसह तालुक्यातील अनेक शाळांनी सहभाग घेतला. खामगाव येथील अमृत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आयोजित प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते झाले. फुंडकर या प्रदर्शनात अंजुमनचे 3 मॉडेल 2 वेगवेगळ्या श्रेणीसाठी सहभागी झाले होते. 6वी ते 8वी गटात रुहा फतीन मोहम्मद सोहेल पुरकारण हिने ॲसिड रेन दाखवला. 9वी ते 12वी गटात हाजरा तबस्सुम बशीर अहमद हिने अपघात प्रतिबंध दाखवला आणि रेहान शाह इरफान शाह HSC vocational विद्यार्थी रेहान शाह इरफान शाह यांनी हाताने चालवणाऱ्या क्लिनिंग मशीनचे मॉडेल सादर केले. या मॉडेलचे महत्त्व आणि उपयुक्तता आणि विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणाच्या आधारे या 3 मॉडेल्सला गट अ आणि गट ब मध्ये अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आले. प्रेसिडेंट डॉक्टर वकार उल हक खान, CEO Afzal उल हक खान, प्राचार्य असगर अली खान, उपप्राचार्य रहबर खान, पर्यवेक्षक उमेर मोहम्मद खान, विज्ञान समितीचे नियंत्रक अस्मल खान यांचे अभिनंदन करण्यात येत असून सर्व पुरस्कार विजेत्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यात येत आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हे मॉडेल तयार केले त्या शिक्षकांचेही कौतुक यावेळी करण्यात आले. या आनंदाच्या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान यांनीही पुरस्कार विजेत्यांचे व संबंधित शिक्षकांचे अभिनंदन केले व या दिशेने आणखी प्रगती व्हावी यासाठी शुभेच्छा दिल्या. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.